नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्य मंत्रिमंडळ बैठकीतील चोवीस धडाकेबाज निर्णय, सर्वांना खुशखबर. तेवीस सप्टेंबर सोमवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. तर बघा, राज्य मंत्रिमंडळ बैठकीतील पहिला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय, लोहगाव विमानतळाचे नाव बदलून संत तुकाराम महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ पुणे असे करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, बालगृहे निरीक्षणगृहातील कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना, शिक्षकांना वरिष्ठ निवड श्रेणी. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय, धान उत्पादकांना दिलासा, आता प्रति क्विंटल चाळीस रुपये अतिरिक्त भरडाई दर. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, कुणबींच्या तीन पोटजातीचा इतर मागासवर्ग यादींमध्ये समावेश. त्यानंतरचा सर्वात मोठा निर्णय, जुन्नर येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, शिरूर ते छत्रपती संभाजीनगर ग्रीनफील्ड द्रुतगती मार्ग चौदाशे शहाऐंशी कोटींचा प्रकल्प. त्यानंतरचा सर्वात मोठा निर्णय, करदात्यांचे हित लक्षात घेऊन जी एस टी अधिनियमात सुधारणा. त्यानंतरचा सर्वात मोठा निर्णय, यवतमाळ जळगाव जिल्ह्यातील सूतगिरणींना थकबाकी परतफेडीसाठी हप्ते. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, क्रिकेटपटू अजिंक्य रहाणे यांना सुसज्ज क्रीडा सुविधा उभारण्यासाठी वांद्रेतला भूखंड. त्यानंतरचा सर्वात मोठा निर्णय, ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी पदांचे एकत्रीकरण करून ग्रामपंचायत अधिकारी पद. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, राज्यातील सरपंच उपसरपंच यांच्या मानधनात दुप्पट वाढ. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, मुंबई उच्च न्यायालयाच्या वांद्रेतील नव्या संकुलाचे बांधकाम राज्याचा महत्त्वपूर्ण प्रकल्प. त्यानंतर बघा, हरित हायड्रोजन धोरणात अँकर युनिटीची पारदर्शकपणे निवड करणार. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, एस टी महामंडळाच्या जमिनी बी ओ टी तत्वावर विकसित करणार, साठ वर्षांचा भाडेपट्टा करार. त्यानंतर बघा, ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ. त्यानंतरचा सर्वात मोठा निर्णय, राजपूत समाजासाठी वीर शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ.
त्यानंतरचा सर्वात मोठा निर्णय बघा, राज्यातील चौदा I T I संस्थांचे नामकरण. त्यानंतर बघा, छत्रपती संभाजीनगर, नागपूर येथील विधी विद्यापीठांना सात कोटी रुपये. त्यानंतर बघा, अत्युच्च गुणवत्ताधारक खेळाडूंना थेट नियुक्ती देण्याच्या निर्णयात सुधारणा. त्यानंतर बघा, जलसंपदा कर्मचाऱ्यांना वरिष्ठ वेतन श्रेणी. त्यानंतरचा सर्वात मोठा निर्णय, श्रीरामपूर तालुक्यातील मौजे हरेगाव येथील शेती महामंडळाच्या जमिनी मूळ मालकांना परत करणार. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, दूध अनुदान योजना सुरू करणार. उत्पादकांना गाईच्या दुधासाठी लिटरमागे सात रुपयांचे अनुदान. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय, महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक धोरण जाहीर करणार.